तर नमस्कार मित्रांनो, तर माझं नाव सूरज भोगल. तर mi kokani suraj या आपल्या हक्काचे यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत करत आहे. तर मी सड्यावर आलो आहे, तर व्हिडिओ अपलोड करायला आलो आलो होतो, तर व्हिडिओ अपलोड करून झालेले आहे. तर मी आता वाडीमध्ये जात आहे. तर उद्या हनुमान जयंतीच्या उद्या हनुमान जयंती असल्यामुळे आपल्या वाडीत आज गावसई आहे. तर गावसई बोललात तर साफसफाईचं दिवस असतं. तर आज सर्व सर्व गावातली लोकं साफसफाई करत आहेत. तर मित्रांनो, आपण व्हिडिओ अपलोड करून जात असताना, वाडीमध्ये जात असताना तर आपल्याला जांभळं दिसले आहेत. तर तर बघूया कशी जांभळं आहेत ती. चला तर जांभळं बघूया. तरी बघा मित्रांनो, इथे जांभळं पिकलेले आहेत. हे बघा, हे बघा, तुम्हाला दिसत असतील जांभळं. ही का काळी काळी आहेत ती जांभळे आहेत. तर थांबा, खाली काढून दाखवतो. तर हे बघा मित्रांनो, तर आपल्याला जांभूळ भेटले आहेत. तर जांभळे पिकले आहेत. हे बघा, जांभळे कुठे कुठेच पिकले आहेत. हे बघा, बघू शकता. हे बघा. चल तर हे जांभळे खाऊन बघूया. तर हे बघा मित्रांनो, मी जांभळं काढलेली आहेत. चल तर चला ती खाऊन बघूया. आहे चांगले आहेत. तर मित्रांनो, जांभळं खाल्ली, जांभळं चांगली होती. तर कसं आहे माहिती आहे, जांभळं खाल्ली की जीभ जांभ जांभळे जांभळे होते. बघा, तर मी जांभळं खाल्ली आहे, तर माझी जीभ कशी झाली तुम्ही बघितली असाल. तर जांभळं खाल्ली की जीभ अशी होते. तर चला तर तुम्हाला आता वाडीमध्ये जाऊन भेटले तर दाखवतो. तर कु कुठे काय साफसफाई चालू आहे ते आपले हनुमंताचं मंदिर पण तुम्हाला दाखवतो. तर चला जाऊया वाडीमध्ये आता. मित्रांनो, साफसफाई वगैरे झाली व झाली आहे. मंडप बिंडप बांधून झालं होतं, पण मी जास्त व्हिडिओ घेतली नाही, तर थो थोडीशीच व्हिडिओ घेतली आहे. तर आता मी व्हिडिओ इथे थांबवतो आहे. जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर बाय.